नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सकाळ. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर सण म्हटल्यावर काहीतरी गोडधोड हे बनवलंच जातं घरी. तर आज मी देवाला म्हणजे नागोबाला नैवेद्य म्हणून हा गोडाचा शिरा किंवा प्रसादाचा शिरा हे बनवत बनवत आहे. तर मी तुम्हाला याची प्रोसेस दाखवते कसं बनवायचं. हे सगळं मी प्रमाणात घेतलं आहे, म्हणजे वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलं आहे. ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये सव्वा वाटी रवा घेतला आहे, सव्वा वाटी साखर घेतलं आहे, सव्वा वाटी तूप घेतलं आहे, हे ड्रायफ्रूट्स घेतलेत थोडे, इथे चार पाच तुळशीची पानं घेतले, एक केळं घेतलं आहे आणि हे मी एक वाटी दूध, एक वाटी पाणी असं आणि थोडी वेलची पावडर असं मिक्स करून घेतलं आहे. आणि हे मी एक वाटी आमरस घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घेतलात तरी चालेल किंवा याच्याऐवजी तुम्ही पायनॅपल घेतलात तरी चालेल, म्हणजे पायनॅपलचे काप तेही टाकले तरी चालेल. आणि याच्यामध्ये हे नसेल तर मग हे प्रमाण पण तुम्ही सव्वा सव्वा प्रमाणेच घ्यायचं, म्हणजे सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध या प्रमाणातच घ्यायचं. आता हे घेतल्यामुळे मी हे प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे. तर आता आपण बघूया प्रसादाचा शिरा कसं बनव बनवायचं ते. तर पहिलं हे मी दूध आणि पाणी चांगलं उकळून घेते, म्हणजे शिरा आपलं इकडे रवा भाजेपर्यंत ते चांगलं उकळेल म्हणून मग ते अगोदर मी उकळायला ठेवलं आहे. आता इथे मी कढई ठेवले गरम करायला. त्याच्यामध्ये मी थोडं दूध वापरणार आहे, दूध सॉरी तूप वापरणार आहे. मी हे सगळं वापरणार नाही आहे अगोदर, थोडंसंच वापरते. हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदामाचे काप आहेत, काजू आहेत आणि मनुका आहे, हे सगळं मी आता थोडंसं भाजून घेते. अगदी म्हणजे करपेपर्यंत भाजत भाजायचं नाही आहे, थोडंसंच भाजायचं आहे. बघू शकता हे थोडे भाजले गेले, तर हे मी काढून घेते. आता इथे मी हे उरलेलं जे तूप आहे ते घालून घेते.
थोडं गरम झालं की रवा छान मी भाजून घेणार आहे. इथे मी जाड रवा वापरलेला आहे आणि जर तुम्हाला जाड नसेल तर तुम्ही बारीक रवासुद्धा वापरू शकता, पण बारीक रवा हा मोकळा होत नाही, म्हणजे असं गिजगिजीत झाल्यासारखं होतं, मोकळा होत नाही. पण जाड रवा थोडा मोकळा होतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही जाड रवाच वापरा. तूप छान गरम झालेलं आहे, मी आता हे भाजून घेते. गॅस मंद आचेवरच ठेवायचं आणि हे भाजून घ्यायचं छानपैकी. हा थोडासा असं गुलाबी रंगावर थोडं भाजून घेणार आहे. तर रवा आपला छान भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे केळी केळं होतं त्याचे काप करून घेतले. काप थोडे छोटे छोटे करायचे, म्हणजे ते चांगले शिजले जातात, म्हणजे त्याचं असं घोटळीसारखं राहत नाही कुठे. तर ते मी याच्यामध्ये घालून घेते. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी घालून घेते याच्यामध्ये आणि परतून घेते छान. आता हे मी दोन तीन मिनटांसाठी झाकून ठेवते. गॅस पण मंद केलेला आहे. एक चांगली वाफ काढून घेते आणि मग नंतर मग याच्यामध्ये दूध आणि पाणीचं जे मिश्रण तयार केलं आहे ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर दोन तीन मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान तूप सुटलं आहे, केळीचा वाससुद्धा छान येतो आहे.
आता याच्यामध्ये मी हे थोडं थोडं करून घालून घेते. सगळं एकदम घालायचं नाही, नाहीतर मग ते वरती येतं. मग मी थोडं थोडं घालून असं ढवळून घेते. दूध आणि पाणी छान रव्याने आटून घेतलेलं आहे. आता मी याच्यावर एक पाच मिनटं झाकण मारून ठेवणार आहे. पाच मिनटं झालेली आहेत आणि मध्येच एकदा मी एक म्हणजे डाव फिरून घेतलेला आहे. आता छान मोकळा असं वाटायला लागला आहे, तूपसुद्धा सुटलेलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये आमरस घालून घेते. छान ढवळून घेते. हा हा मस्त वास येतो, कलर पण छान आला. साखर ही शेवटला घालायची, म्हणजे दूध पाणी आपण घालतो त्यावेळेला साखर नाही घालायची, कारण त्यामुळे म्हणजे शिरा आहे ना तो थोडा चिकट होतो, मोकळा होत नाही. छान एक मी वाफ काढून घेणार आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत आपली. आमरसाचा वास छान लागलेला आहे. तुम्ही बघू शकता कसं मोकळा पण झालेला आहे, मस्तच झालं. आता याच्यामध्ये मी हे साखर घालून घेणार आहे. छान मिक्स करून घेते.
आमरसाच्या ऐवजी जर पायनॅपलचे काप घातले तर तेही छान लागतात. एक दोन मिनटं थोडी वाफ काढून घेते, म्हणजे साखर पूर्ण मिक्स होईल याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी जी तुळशीची पानं आहेत ते घालून घेते. एक पान वगळलेलं आहे, ते नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे. आणि थोडी वेलची पावडर याच्यामध्ये घालून घेते. आता हे चांगलं मी मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता मी एका बाऊलमध्ये हे काढून घेते थोडं. ते बघू शकता, आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता हे मी नागोबाला नैवेद्य म्हणून दाखवणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.